नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, काय करत आहात, कसे आहात? पॉझिटिव्ह आहात ना, की कोणती तरी निगेटिव्हिटी तुम्हाला त्रास करत आहे? मग जर कोणती निगेटिव्हिटी त्रास करत असेल तर माझा हा व्हिडिओ तुम्ही ऐका, त्यातून तुम्हाला कोणत्या ना कोणत्या पॉझिटिव्ह गोष्टी नक्कीच ऐकायला मिळतील आणि तुम्हाला खूप छान वाटेल. चला तर मग माझ्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज माझा विषय हा असणार आहे की टी व्ही सिरियल्स, पिक्चर्स जे मनोरंजनात्मक क्षेत्र आहे त्यातून आपण जे जे काही आपण पाहतो त्यातून आपण काय अनुभव घेतो किंवा आपण कसं वागलं पाहिजे हे आपण कसं ठरवतो. मग आता आपल्या अवतीभोवती ज्या घटना घडत असतात त्याच टी व्हीमध्ये, सिरियल्समध्ये, स पिक्चर्समधून दाखवत असतात. म्हणजे बघा, आता बऱ्यापैकी टी आर पी वाढवणारा विषय कोणता आहे तर तो सासवा सुनांचा. प्रत्येक सिरियल्समध्ये हे असतंच, जावा जावांचं, सासू सुनेचं भांडणं. शक्यतो स्त्रियांच्या भांडणांचं जास्त प्रमाण प्रत्येक सिरियल्समध्ये दाखवलं जातं. क्वचितच अगदी पुरुष पुरुषांबद्दलचे सिरियल्स असतात किंवा कथा असतात. मग आता एखादा एखाद्या सिरियलची आपण कथा घेऊया. मग त्या सिरियलमध्ये कसं असतं बघा, ज्या एखादी व्यक्तिरेखा, मग ती सुनेची असू दे, सासूची असू दे, जावेची असू दे, तिच्यामध्ये जर नक नकारात्मकता असेल तर ती कशी असते, स्वार्थी असते, फक्त स्वतःचा विचार करणारी, इतरांना आनंद होऊ नये, इतरांनी आयुष्यात काही करू नये, त्यांनी आयुष्यामध्ये पुढं जाऊ नये, अशा कितीतरी गोष्टी घडणाऱ्या ह्या सिरियल्समध्ये दाखवत असतात. मग अशा वेळा आपल्याला वाटतं ना की जे सकारात्मक विचारसरणीचे लोक असतात ते, अरे हे तर आमच्या आयुष्यातसुद्धा घडत आहे, अशाच व्यक्ती आम्हाला मिळालेल्या आहेत, अशाच घटना आमच्या आयुष्यामध्ये घडत आहेत. मग पण आसपासची लोकं काय म्हणतात, हे टी व्ही सिरियल्स बघतात आणि असंच वागतात. पण मुळात जे आपल्या अवतीभोवती ग घटना घडत असतात, प्रसंग घडत असतात, तेच टी व्ही सिरियल्समध्ये दाखवत असतात. त्यामुळे असं नाही म्हणायचं की टी व्ही सिरियल्समध्ये ग बघूनच असे वागतात, किंबहुना जे आपण वागतो तेच टी व्ही सिरियल्समध्ये दाखव दाखवत असतात. मग मला सांगा, आता आपल्या घरात अशी एखादी स्त्री असेल, व्यक्ती असेल जी निगेटिव्ह आहे, नकारात्मक आहे, जिला चांगलं बरं वाटत नाही, ती अगदी आनंदाने टी व्ही बघत बसेल, ती सिरियल बघत बसेल आणि अरे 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 त्या सुनेला किती त्रास आहे, त्या जावेला किती त्रास आहे असं म्हणत बसेल. पण स्वतः मात्र त्याच चुका परत परत करत राहील करत राहील. एखाद्या वेळे त्या जी स्त्री व्यक्तिरेखा असते तिला तिचा नवरा खूप प्रेम करत असेल, खूप जीव लावत असेल, तर ते बघून म्हणेल, अरे किती ह्यांच्यात छान प्रेम आहे. पण प्रत्यक्षात जेव्हा ह्यांच्या जीवनामध्ये एखाद्या स्त्रीला एखाद्या तिचा नवरा पती त्या स्त्रीला जर प्रेम करत असेल, जीव लावत असेल तर जळतील. मग मला सांगा, हे टी व्ही सिरियल्स बघून ह्यांनी काय घेतात हो ह्यातून?
त्यातील काहीतरी पॉझिटिव्ह उचलायला पॉझिटिव्हिटी उचलायला हवी ना, पण नाही, सगळी नकारात्मकता भरून भरलेली असते. आणि उगीच म्हणायचं आम्ही सिरियल्स बघतो, टी व्ही बघतो, चांगल्या चांगल्या कथा बघतो, मग ते बघून आपण काय आत्मसात करतो? प्रत्येक घरामध्ये आज कुणाला ना कुणाचा त्रास आहे, कोण कोण ना कोण कुणाला ना कुणाला जाच करतच आहे. चांगलं काही घडत असलं की त्यात मिठाचा खडा, दुधात मिठाचा खडा कसं टाकला जातो तसं आनंदात विरजण हे घालतच असतात. मग ह्या मानसिकतेत बदल तरी कधी होणार असा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडत असेल ना? आणि असा प्रश्न मला सुद्धा खूप वेळा पडला आणि आता तो प्रश्न पडून पडून विरून गेला. विरून गेला म्हणजे कसं, आपण बऱ्याच वेळा अशा नकारात्मक लोकांच्या स्व विचारामध्ये, स्वभाव स्वभावामध्ये फरक पडावा म्हणून आपण खूप प्रयत्न करतो. आपण बऱ्याच वेळा चांगलं वागून त्यांना समजावून सांगून बघतो, काही वेळा चिडून सांगून बघतो, रागाने सांगून बघतो, बोलणं बंद करून सांगून बघतो, पण त्यांच्यात ती नकारात्मकता रक्तात भिनलेली असते. आपल्यामध्ये कसं सकारात्मकता रक्तात भिनलेली असते तशी ती नकारात्मकता त्यांच्या रक्तामध्ये भिनलेली असते. मग तुम्हाला सुद्धा अनुभव आले असेल की अशा ह्या व्यक्ती आपल्या रक्तातल्या नात्यातल्याच असतात कोणत्या ना कोणत्या, आणि अशा व्यक्तींपासून आपल्याला विभक्तही होता येत नाही, काही म्हणताही येत नाही आणि आपल्याला आनंदाने मुक्त जगताही येत नाही. मग अशा वेळी काय करायचं असा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल. आणि अशाच प्रसंगातून मी सुद्धा पंधरा वर्ष अशा प्रसंगातून गेलेली आहे. पण आपले भाव, आपले विचार जर शुद्ध असतील, दुसऱ्यांच्याबद्दल आपली भावना जर चांगली असेल तर अशा प्रसंगातून सुद्धा आपल्याला आपला देव कोणत्या ना कोणत्या रूपाने बाहेर पाडतोच. म्हणून आपले भाव विचार चांगले ठेवा, इतरांना मदतीची भावना ठेवा आणि अशा व्यक्तींमध्ये बदल करण्यापेक्षा स्वतःमध्ये बदल करा. शक्यतो अशा व्यक्तींकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करा. ते जवळ राहून आपल्याला चिडवायला बघतील, पुन्हा पुन्हा आपल्याला एखादं वाईट बोलून त्रास करायला बघतील. मग अशा वेळी ते आपल्याला सहन होणार नाही. पण तो त्रास पचवण्याची ताकद निर्माण करून घ्या. जेवढं आपल्याला ते चिडवतील, आपण चिडू, आपण भांडू, तेव्हा तेवढं त्यांना आपल्यातील पॉझिटिव्हिटी मिळते. म्हणून आपण शांत राहण्याचा प्रयत्न करायचा व अशा लोकांपासून तिथं जवळ असलो तरी डिटॅच होण्याचा प्रयत्न करायचा. आणि समजा नशिबाने जर संधी मिळालीच अशा व्यक्तींपासून विभक्त होण्याची, तर बेधडकपणे व्हायचं. अशा वेळी हा समाज काय म्हणेल, कोण काय म्हणतील, नावं ठेवतील असा विचार करायचा नाही. कारण आपण जेव्हा जाच सहन करत असतो दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वर्ष, त्यावेळेस हा समाज येत नाही विचारायला आणि सांगायला आणि आपली बाजू घ्यायला. मग हा कोणता समाज जो अन्याय होताना बघत बसत असतो. म्हणून आपल्याला किती प्रकारे दबाव आणण्यात आला की तुम्ही असं वागू नका, असं करू नका, अशा लोकांशी तुम्ही आपल्या नात्यांच्या लोकांशी असं बाजूला होऊ नका, बोलणं सोडू नका, तर तुम्ही असा विचार करायचा नाही. आपण जेव्हा शंभर टक्के खरे असू आणि तरी जर आपल्याला जाच होत असेल, त्रास होत असेल, तर आपण ठाम निर्णय घ्यायला शिकायला हवं.
आपल्याला जे मिळते ते घेऊन आपला मार्ग आपण बघायला हवा. हा आपण अशा परिस्थितीमध्ये आपल्या पाठीशी आपल्या पतीनं, आपल्या मुलांनीसुद्धा खंबीरपणे उभा राहायला हवं. मग अशा वेळी त्यांच्यातील गैरसमज दूर करून आपण त्यांना खरं खोट्याची जाणीव करून द्यायला हवी. हा हे सहजासहजी जमणार नाही, कारण बरेचसे पुरुष हे खरं असतं ते लवकर मानायला तयार नसतात. सगळेच नाही हां, सगळेच असे असतात असे नाही, पण असं घडतं. मग त्यांना समोर खरं काय आहे ते आणून दाखवायचं. मग आपली अशी कॅपॅसिटी तेव्हा नसते एकट्याची. मग अशा वेळी आपण दैवी ताकद आपल्यासोबत घ्यायची, आपल्या परमेश्वराशी आपण स संलग्न होऊन, देवा ह्यातून मला बाहेर काढ, मी तुझे जप तप साधना सगळं अगदी मनापासून करते, मला त्याचं फळ दे, असं आपल्या परमेश्वराला आपण मागायचं आणि आपली भक्ती सोडायची नाही आणि सतत आपली परमेश्वराची सेवा चालू ठेवायची. अशा लोकांनी किती जरी त्रास दिला तरी आपण खचून जायचं नाही, कारण त्या लोकांची हीच इच्छा असते की आपण खचून जावं, आपण हार मानावं. पण आपण हार आणि जीत हा आपला विषयच नसतो. आपल्याला फक्त चांगल्याचा, सत्याचा विजय व्हावा ही इच्छा असते. पण त्यांना ते आपल्याशी ईर्ष्या करत बसतात, आपल्याशी अहंकाराने वागतात. मग म्हणतातच ना, अहंकाराचा गर्वाचं घर हे कधी ना कधी खाली होतंच. त्यामुळे आपण अहंकार करायचा नाही, आपण शांत राहायचं, समाधानी राहायचं आणि अशा लोकांशी न बोलता आपण डील करायला शिकायचं. त्यांनी किती जरी चिडवलं तरी मनात शांतता निर्माण करून घेण्याचा प्रयत्न करायचा, डिटॅच होण्याचा प्रयत्न करायचा आणि आपल्या स्वबळावर जे मिळेल, जसं मिळेल ते आनंदानं स्वीकारून आनंदानं राहण्याचा प्रयत्न करायचा. कारण अशा लोकांना नम आपल्याला नमवून त्यांच्या हाताखाली ठेवून त्रास द्यायचा हाच उद्देश असतो आणि त्यासाठी ते पैसा, वेळ सर्व काही पणाला लावतील, सर्व काही संपवतील, पण माझंच खरं करण्यासाठी ते कोणत्याही थराला जातील. पण आपलं तसं नसतं. पण आपण चांगलेपणाची साथ सोडायची नाही. त्यांचं पाप पुण्य त्यांच्यासोबत आणि आपलं पुण्य आपल्यासोबत. आपण असा जर विचार केला, आपण असं जर ठाम राहिलो तर अशा निगेटिव्ह नकारात्मक लोकांच्या विळख्यातून आपण नक्कीच बाहेर पडतो. पण त्यासाठी शांतता शा शांतता ठेवायला हवी, समाधानाने राहता यायला हवं, अशा लोकांकडे दुर्लक्ष करता यायला हवं आणि आपल्या डोक्याचा वापर करून अशा लोकांपासून विभक्त कसं होता येईल ह्याचा विचार करायला हवं आणि स्वबळावर खंबीरपणे उभं राहण्याची क्षमतासुद्धा असायला हवी. तर आणि तरच हे शक्य आहे, हो ना? माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर काहीतरी प्रश्न असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही मला कॉल करू शकता. आणि हा व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. मी आणखीन एखादा नवीन विषय घेऊन नक्कीच भेटेन. Bye bye.